प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये आता हा सागर सईची कस्टडी आता हर्षवर्धन आणि सावनीला देण्याचा विचार करताना आता दिसत आहे. हर्षवर्धनने जेव्हापासून सांगितलं आहे की सई ही त्याची मुलगी आहे, तेव्हापासून हा सागर त्याच्यावर विश्वास ठेवून बसला आहे. आणि ऑफिसमध्ये जेव्हा तो टेन्शनमध्ये बसलेला असतो तेव्हा तो त्याच्या वकिलाशी बोलताना दिसतोय की मी खूप विचार करतोय की सईची कस्टडी ही हर्षवर्धन आणि सावनीला पुन्हा द्यायची आणि या सगळ्यांची काय प्रोसेस आहे ती मला सांग. हे सगळं ऐकल्यानंतर तो खूप संतापतो आणि चिडतो आणि हे काय चाललंय तुझं बोलतो, ज्यांनी तुझ्यासोबत इतकं वाईट केलं त्यांच्याकडे तू सईला पाठवतोय, तू सईची कस्टडी मिळवण्यासाठी स्वतः लढला आणि तू तिची कस्टडी तिला परत देतोय, तुला कळतं का नाही? तेव्हा सागर चिडतो आणि बोलतो की तुला जेवढं विचारलंय तेवढं सांग. वकील चिडून बोलतो की हे सगळं तू चुकीचं करतोय, सईची कस्टडी द्यायची झाली तरी तुला ते कारण विचारणार. आणि बोलतो की हर्षवर्धनने तुला काही धमकवलं आहे का? तेव्हा सागर बोलतो की तुला जेवढं सांगितलं तेवढं कर, बाकी शहाणपणा उरकू नको. थोड्या वेळाने मग सागर लगेच जाऊ दे बोलतो, मी खूप टेन्शनमध्ये असल्याने तुझ्याशी असं बोललो, बघतो मी काय करायचं असं बोलून हा विषय टाळून देतो.